राज ठाकरेंचा दबदबा काय होता किंवा आहे हे सांगण्यासारखं आहे. एक किस्सा सांगते. दोन हजार आठमध्ये राज ठाकरेंनी आपल्या भाषणांमध्ये मुंबईमध्ये येणाऱ्या लोंढ्यावर फोकस केलेला. मुंबई अगोदरच बकाल झालीय आणि त्यात हे लोंढे असेच येत राहिले तर परिस्थिती अजून बिघडेल असा इशारा देत राज ठाकरेंनी उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकांवर आपला शाब्दिक हल्ला चढवला होता. निमित्त होतं दोन हजार आठमध्ये रेल्वे मंत्रालयाकडून घेण्यात येणाऱ्या रेल्वे भरतीच्या परीक्षेचं. या परीक्षेसाठी त्यावेळेस देशभरातून अनेक जण मुंबईत दाखल झाले होते. यात प्रामुख्याने उत्तर भारतीयांची संख्या जास्त असल्याचा दावा मनसेचा होता. त्यावेळेस रेल्वेमंत्री होते लालू प्रसाद यादव. मुंबईत होत असलेल्या याच परीक्षांमध्ये Marathi तरुणांचे फॉर्म नाकारले गेल्याची आणि हॉल तिकीट न मिळाल्याची घटना समोर आली. यावरून झालेला वाद हा चिघळत गेला आणि मनसेचे कार्यकर्ते उत्तर भारतीय विद्यार्थ्यांवर तुटून पडले. जवळपास तेरा केंद्रांवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी घुसून या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली. ही घटना वाऱ्यासारखी राज्यात आणि देशात पसरली. देशात राज ठाकरे यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली. अगदी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आणि देशाच्या संसदेत देखील या गोष्टीवर चर्चा झाली. सगळीकडून एकच मागणी पुढे येत होती, ते म्हणजे राज ठाकरेंना अटक करा. तेव्हा Maharashtra चे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख आणि गृहमंत्री होते R R Patil. R R पाटीलांनी गृह खात्याचे आणि Police डिपार्टमेंटच्या सर्वच अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. पंचवीस मिनिटं मीटिंग चालली. कितीही परफेक्ट आणि मोठा नेता असला तरी कायदा आणि सुव्यवस्था यापेक्षा मोठा कोणीही नाही हे आर आर पाटीलांना दाखवून द्यायचं होतं. यासाठी त्यांनी सगळ्या बड्या Police अधिकाऱ्यांना कामाला लावलं. त्यात सगळ्यात पुढे होते जिगरबाज अधिकारी अशोक कामटे. या घडामोडींच्या आधी म्हणजे जून महिन्यातल्या म्हणजे दोन हजार आठच्या जून महिन्यामध्ये अशोक कामटे मुंबईत पूर्व विभागाचे अतिरिक्त Police आयुक्त म्हणून रुजू झाले. त्यांच्या या कारकिर्दीत अवघड परिस्थिती हाताळण्याचं त्यांचं कौशल्य हे स्पष्टपणे दिसून आलं. ते राज ठाकरेंना अटक झाल्याच्या वेळी परिस्थितीचा झटकन अंदाज घेऊन योग्य तो उपाय करणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्या दरम्यान परिस्थिती चिघळत होती. राज ठाकरेंच्या द्वेषपूर्ण भाषणांनी मुंबईतील शांततेला धोका निर्माण झाला आणि दंगली पेटल्या असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. दंगलीचे आरोप असणाऱ्या हजारो मनसे कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. गृहमंत्री आर आर पाटील काहीशी सावध भूमिका घेत होते. परिस्थिती कशी आटोक्यात आणायची याचं प्लॅनिंग सुरूच होतं. इतक्यात कोर्टाने आदेश दिला आणि राज ठाकरेंचं अटक वॉरंट निघालं. बावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी राज ठाकरेंना मध्यरात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रत्नागिरीच्या शासकीय विश्रामगृहात अटक करण्यात आली. झालं. त्यांच्या अटकेमुळे मनसे सैनिक आणखीच चवताळले आणि आंदोलनाला हिंसक वळण लागलं. काही ठिकाणी बंद पाळण्यात आला. खाजगी व्यापाऱ्यांच्या दुकानांची मोडतोड करण्यात आली. एसटी बसेसची तोडफोड करण्यात आली. सार्वजनिक मालमत्तेचं प्रचंड नुकसान यामध्ये झालं.
भरीसभर या सर्व हिंसक आंदोलनाला Raj Thackeray यांना जबाबदार धरण्यात आलं आणि बीड शिराळा या ठिकाणी Raj ठाकरेंच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल झाले. राज्यात सगळीकडे Raj ठाकरेंच्या अटकेचा मनसे सैनिकांकडून निषेध करण्यात येत होता. पण खरा टास्क होता मुंबईतील परिस्थिती आटोक्यात आणण्याचा, कारण Raj ठाकरेंना बांद्रा इथल्या न्यायालयात हजर करायचं होतं. Raj Thackeray बांद्रा न्यायालयात येणार ही बातमी सगळीकडे पसरली. त्यात मनसेचे संघटन आणि Raj Thackeray यांचे चाहते मुंबईमध्ये गर्दी करू लागले. बांद्रा देण्यासाठी राज्यभरातील त्यांच्या मनसे सैनिकांची रीघ लागली. रत्नागिरीहून Raj Thackeray यांना मुंबईत आणलं जात असताना त्यांच्या मागोमाग अनेक गाड्यांमधून त्यांचे कार्यकर्ते मुंबईकडे निघाले. ते जसे जसे मुंबईजवळ येऊ लागले तसतसा जमाव हा वाढतच चालला. जमाव खूप मोठा असल्याने परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची भीती होतीच. रत्नागिरीवरून Raj Thackeray यांच्याबरोबर येणाऱ्या वाहनांच्या ताफ्याला रोखण्यासाठी Police बिचकत होते. ही कारवाई करण्याची जबाबदारी शेवटी अशोक कामटे सरांवर आली, कारण त्यांच्याच हद्दीत हे सर्व समर्थक मुंबईत प्रवेश करणार होते. त्यांनी तातडीने या मार्गावर नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. Raj ठाकरेंच्या समर्थकांना मुंबईतमध्ये प्रवेश करण्यापासून रोखण्याचा आदेश देण्यात आला. चेंबूर नाक्याजवळ बॅरिकेड्सपाशी स्वतः अशोक कामटे उभे राहिले. Raj Thackeray येत होते, त्यांच्या मागे खूप मोठा जमाव देखील येत होता. पण Raj Thackeray तिथून पुढे गेले आणि पोलिसांनी रस्ता बंद केला. Raj ठाकरेंच्या बरोबर एस्कॉर्ट टीममधील असलेल्या एका कनिष्ठ Police अधिकाऱ्याला अशोक कामटेंनी स्पष्टच विचारलं, तुम्ही मुंबईत येण्यापूर्वी मार्गातच कारवाई का नाही केली? त्याचवेळी त्यांचा ताफा रोखायला हवा होता, परिस्थिती चिघळली नसती, असं म्हणत अशोक कामटेंनी त्या अधिकाऱ्याला थेट सवाल केला की Raj Thackeray जर उद्या मुख्यमंत्री झाले तर आपल्याला चांगलं पोस्टिंग मिळणार नाही याची भीती तर तुम्हाला वाटत नव्हती ना? या प्रश्नाने तो अधिकारी वरमला. बांद्रा येथे वातावरण एकदमच बदललं. बांद्रा न्यायालयाच्या आवारात प्रचंड गर्दी जमली होती. जमाव अनावर झाला होता. संतप्त लोकांनी बसेस जाळण्यास सुरुवात केली होती. परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर जात होती. हा भाग अशोक कामटे यांच्या हद्दीत नव्हता, म्हणून Police आयुक्तांनी त्यांना ताबडतोब तिथे जायला सांगितलं. आपल्या सहकाऱ्यांच्या हद्दीत घुसून कारवाई करण्याची कामटे सरांची तयारी नव्हती. त्यांनी तसं इतरांना बोलूनही दाखवलं होतं, पण आयुक्त त्यांच्या मतावर ठाम होते. ताबडतोब जा आणि सूत्र हाती घ्या असा आदेशच त्यांनी कामटे सरांना दिला. त्यामुळे कामटे सर तिकडे निघाले. धारानी कॉर्नरला काही पोलिसांनी त्यांना थांबवलं की पुढे वातावरण खूप तणावग्रस्त आहे, हिंसाचार सुरू आहे. त्यावर अशोक सर बोलले, त्यामुळेच तर मला इथे पाठवलंय. अशोक कामटेंनी तिथली सगळी सूत्र हाती घेतली, परिस्थितीची पाहणी केली, कठोर कारवाईचे आदेश दिले. तासाभराच्या आत तिथली संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. इकडे मॅजिस्ट्रेट अजय शर्मा यांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यांनी Raj ठाकरेंना भडकाऊ भाषण करण्यावरून खडसावलं आणि पंधरा हजार रुपये जामिनावर त्यांची सुटका केली.
जवळपास दोन तास अटकेत असलेले Raj Thackeray सुखरूपपणे बाहेर आले. कोणतीही अनुचित घटना न घडता सुव्यवस्था सांभाळणाऱ्या आर आर पाटीलांनी कोणताही नेता कायद्यापेक्षा मोठा नाही हे त्यांनी दाखवून दिलं. आणि ग्राउंडवरती कितीही मोठा नेता असो अथवा त्या नेत्यांचे कार्यकर्ते असोत, त्यांच्यावर नियंत्रण कसं आणायचं हे अशोक कामटेंनी दाखवून दिलं. अतिरिक्त Police आयुक्त असतानाही, सिनियर असूनही आपल्या टीमसोबत अशोक कामटे ग्राउंडवरती उतरायचे. डोक्यावर हेल्मेट, कमरेला रिव्हॉल्व्हर आणि हातात दंडा घेऊन ते न भीता हिंसक झालेल्या जमावाला पुढे उभे राहायचे. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्यापूर्वी विजेच्या वेगाने कारवाई करण्याचं कसब अशोक कामटे सरांकडे होतं. त्यांच्या कामावर त्यांचं मनापासून प्रेम होतं. टू लास्ट बुलेट या अशोक कामटे यांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या पुस्तकात हा प्रसंग सांगितलाय. त्यांची नेहमी सांगायची, लहानपणापासून अशोकने आपल्या भावना कधी कोणाला बोलून दाखवल्या नाहीत. फक्त एकदाच तो अतिशय आनंदाने नाचला होता. आपण I P एससाठी निवडलं गेलंय हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. युपीएससीच्या परीक्षेच्या वेळी तुम्ही I S post का नाही घेतली असं परीक्षकांनी त्यांना विचारलं असता त्यावरती जिथे काही ॲक्शन असेल तिथेच मला काम करायला आवडेल, म्हणूनच मला I P S हवाय असं उत्तर अशोक कामटे सरांनी दिलंय. याच ॲक्शनसाठीच ते जगले आणि याच ॲक्शनसाठीच त्यांनी सव्वीस अकराच्या खोटामध्ये दहशतवाद्यांशी दोन हात करताना मरण पत्करलं. हा किस्सा किंवा ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ॲक्शनसाठी भन्नाट Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.